हे गाईज, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Aryan_Mhatre YouTube channel ब्लॉगमध्ये. आता मी आलो आहे खारबाव गावात, म्हणजे आमच्या मावशीच्या इथं आलो. आज पालखी सोहळा आहे खारबाव गावात न, जत्रा बी खूप भरलेली आहे. चला मग गाईज, भेटूया. चला मग मित्रांनो, आता आपण निघालोय. जा आता थोडेच वेळात सगळे निघल्यान. मित्रांनो, या इथं तीन मनीषी आहेत, तिकडं दोन पुरं जेल्यान. चला मित्रांनो, आता पालखी बी निघाली आहे. या पोरींच्या मागे जायचं होतं ना, खाऊ नाही मित्रांनो. मित्रांनो, इथं ते चाललंय बघा, कानांचा आदेप घालून दिला. खारबाव गावचा स्टॉप. यांचा क चाललंय मित्रांनो, म्हणजे मैत्रिणींनो, बहिणीसंनो. मित्रांनो, आता आपण पहिले कमानीवर आलोय. पहिले कमानी लागलेली आहे आपल्याला. चला मित्रांनो, आता गर्दी दिसत नाही जास्ती, कमीच आहे गर्दी आता. मित्रांनो, इथं पाण्याची सोय आहे. ज्याला कोणाला पाणी पियाचं असेल त्या इथं यायचं पियाला. मित्रांनो, गर्दी बघा. मावशीला आलाय मित्रांनो राग पका. मावशी नुसती नेत घेतले पक्के जोऱ्यान जोऱ्यान, फास्ट फास्ट फास्ट. जाम सुसाट चालवले मावशीने. चला मित्रांनो, आता आपण पोहोचलो मंदिराकडे. तवरी तर गर्दी नाही, पालखी तर निघाले मित्रांनो. आता पालखी निघाली आहे. मित्रांनो, आता पालखी निघाली आहे. मित्रांनो, दिवा इथंच इथंच राहिला दिवा. लागल्या. लागल्या का वाटतं आता. दिवा वरती येतो.
मित्रांनो, इथं दिवा पेटवीत घेतले. मित्रांनो, दिवा उरला, उरला भाई, उरला एकाचा. काय भारी केलं मित्रांनो. आपण आले मंदिरात, पाया पडून घेऊ. मित्रांनो, आता आपण इथं फोटो काढून घेऊ. श्री कालिका माता. बायला फोटो काढायला लावले आपले. चला मित्रांनो, आता तर आपण निघले. गर्दी तर जाम होल, कुत्र्यावानी गर्दी होल, बरोबर ना ते? काय वारल गर्दी झालीच गर्दी मित्रांनो, गर्दी. मित्रांनो, आता आपले काकू सावे भेटलेले आहेत.
हाय गाईज, ही खारबावची जत्रा मोठ्या आकाशी पाळणा, 3 घंटा लागतील.
दादाच आमचे. मित्रांनो, आपल्या पालण्यात जायची वाटत नाही, आवरे गर्दी लागले, पक्की गर्दी लास्ट पर्यंत. जावशी काही वाटत बी नाही मला. यांचा काही विचार चालले यांनाच माहिती आहे.
बघू आता कोणता पालना. फोटो घ्या ना आमचा सगळ्यांचा.
आमच्या मावशीची मजा आहे. आगले वाटतं पाहिला.
आवडी इज्जत घालत होती त्याची.
काही नाही भाई, काही नाही होत. चल, आपण डबल जाऊ तुला.
तुझ्या मेकअप जातील, पाणी कोणी उरवला?
आता पाऊस आला मित्रांनो. अरे कहना क्या चाहते हो? मित्रांनो, वर्षा पाणी उरवले का पाऊस आले काही माहिती नाही.
ईच, ईच. ईच ती, ईच ती. आउच, माझं केस. ए, निशा मावशी.
यांना जायचं का मग? परत बोल गवतले.
अरे इथं चिखल आहे, शी नाही आली ती तुझी ओढणी. अरे ते बाई, याला सोरा उठवा. बघ मागं. बस.
मित्रांनो, पैशांचा पाऊस पडतोय बघा. पैशांचा पाऊस, पैशांचा पाऊस नाही मित्रांनो, हे तिकीट आणि तिकीटा. मित्रांनो, वाटतं पालखी पोचले आहे. फटांगर फुटतान. मित्रांनो, आता एकदा आपण पालण्यात बसलेलो आहे. ही दिदी आहे आपले कवाडची, ही खारबावची, ही कांब्याची. आम्ही दोघं रांजालतो रांजालतो. काय बोलू, काही समजलं नाही मला. स्वर्ग बघा मित्रांनो, आता वरती गेलो आपल्याला स्वर्ग दिसल. चांगल्या बोले. समझने वाले को, समझने वाले को
इशारा काफी है.
चांगल्या बोले. मित्रांनो, मी खपल्यावर ब्लॉग चालू केला सगळा. आता कुठे काहीच नाही, अख्खा कापला मित्रांनो. चला मित्रांनो, आपला टाइम संपलेला आता. काही नाही, माझा अख्खा ब्लॉगची वाट लागली.
चला मग गाईज, आता भेटूया पुढच्या ब्लॉगला. लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.